शूटिंगसाठी जे मला शिकायचं असतं त्यालाच मी माझे छंद बनवते. शूटिंगसाठी मी हॉर्स रायडिंग शिकले, ते मला येतं. हे सगळे ॲक्टर्स वन टेकमध्ये खूप जास्त बिलीव्ह करतात. एका स्पेसिफिक ब्रँडची कॉफी आहे जी मी जास्त प्यायला लागले, त्याचं कारण म्हणजे प्रसाद ओक. त्यांनी इंट्रोड्यूस केली ती मला. आणि आता माझा नवरा खरं तर खूप जास्त इरिटेट झाला की स्वप्नील खूपच चांगला आहे आणि खूप समजून घेतो. He is not just a co actor, he is a very good friend. Jilabi बघताना expect the unexpected.
नमस्कार, मी मेधावी घोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत आहे अभिनेत्री शिवानी. सर्वात आधी तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
So आपलं निमित्त आहे जिलबी या चित्रपटाचं आणि त्यामुळे तू आज मटाच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. कसं वाटतंय, काय सांगशील?
खूप छान वाटतंय डेफिनेटली. जेव्हा प्रमोशन सुरू होतं तेव्हा मटामध्ये कधी येतोय, कारण तुमचं ऑफिस इतकं सुंदर आहे, सो ती एक्साइटमेंट असतेच. आणि तुमचे जे कायम इंटरव्ह्यूज तुम्ही अरेंज करता ते इंटरेस्टिंग असतात आणि वेगळे असतात आणि प्रश्नही खूप जास्त वेगळे तुम्ही आणता, सो खूप मजा येते.
ओके, बाय the way खूप सुंदर दिसतेस आणि या सुंदरतेचा राज काय आहे?
Thank you. Raj, genes, good genes.
Okay. Jilabi हा चित्रपट जेव्हा तुला कास्टिंग तुझं झालं तर तुझा काय रिॲक्शन होता आणि कसं नेमकं त्याची प्रोसेस काय होती, त्याबद्दल काय सांगशील?
नितीन कांबळेंचा कॉल आला होता की असा एक सिनेमा करतोय, तुला आवडेल का? वाळवीनंतर मी खूप जास्त केअरफुल होते की आपण काय सिनेमा चूज करतोय ह्यासाठी. आणि ऐकता क्षणी म्हणजे मी इमिडिएटली वाळवीनंतर जर कुठल्या सिनेमाला हो म्हटलं असेल, म्हणजे मी जेवढेही सिनेमे केलेत वाळवीनंतर, मी झिम्मा केला, झिम्मा 2 केला आणि हा केला, त्या सगळ्या सिनेमांना मी इमिडिएटली हो म्हणालेले आणि एवढे मला आवडलेले आहेत ते माझ्यासाठी, माझ्या कॅरेक्टरसाठी आणि माझ्या पर्सनल ग्रोथसाठी. सो असं काही खूप मोठी किंवा असं काही खूप तामझाम झालं नाही माझ्या कास्टिंगच्या बद्दल. आम्ही एकदा वेळ ठरवली की आपण 3 वाजता भेटूया. 3ची मीटिंग आमची 6 वाजता संपली आणि 6 वाजता निघत असताना मी म्हटलं की मी हे करते, मला हे करायचं आहे.
ओके, म्हणजे लगेच म्हणालीस तू.
हो, लगेच.
वेगळे पण काय वाटलं तुला की तू लगेच होकार दिलास?
स्क्रिप्ट, नाव आणि प्रत्येकाचे कॅरेक्टर्स.
ओके.
म्हणजे मी खूप कॅरेक्टर्स असलेली फिल्म केलेली आहे, पण एवढे कॅरेक्टर्स असलेली फिल्म मी कधीच केली नाही. आणि एवढे कॅरेक्टर्स असून ते कॅरेक्टर्स कसे इम्पॉर्टंट आहेत हे ज्या प्रकारे आणि जे स्मूथली ह्या स्क्रिप्टमध्ये इन्कॉर्पोरेट झालं आहे ना, ते खरंच खूप जास्त ब्युटिफुल आहे.
ओके. सो आता हा जो चित्रपट आहे तर तो थ्रिलर टाईप आहे, तर त्याबद्दल तू काय सांगशील? तुला हे थ्रिलर जो पण आहे तर ते तू पहिल्यांदाच केला असेल, राईट? तर त्याबद्दल काय सांगशील आणि तुला खऱ्या आयुष्यात थ्रिलर असं काही करायचं आहे का?
<laughs> मला थ्रिलर काहीच करायचं नाही आहे. खऱ्या आयुष्यात मी खूप जास्त बोर आहे. मला शूटिंग व्यतिरिक्त काहीही करायला आवडत नाही. माझे काही वेगळे छंदही नाहीत की मी शूटिंग व्यतिरिक्त मला हे करायला आवडतं. शूटिंगसाठी जे मला शिकायचं असतं त्यालाच मी माझे छंद बनवते. आता शूटिंगसाठी मी स्वॉर्ड फायटिंग शिकले, सो ते मला आता येतं. शूटिंगसाठी मी हॉर्स रायडिंग शिकले, ते मला येतं. असे डेफिनेटली वेगळे काही छंद नाही आहेत मला.
ओके. सो हे शिकताना तुला काही वेगळं असं जाणवलं का किंवा काही गंमत झाली का असं काही?
गंमत ॲज सच असं काही नाही, पण ह्या फिल्मसाठी मी किकबॉक्सिंग शिकले आणि किकबॉक्सिंग हे मला खूप वर्ष झाले करायचं होतं, त्याचे क्लासेस अटेंड करायचे होते, पण ते काही जमून येत नव्हतं. असं मला असं वाटतं की जिलबीमुळे ते जमून आलं आणि मी किकबॉक्सिंग <laughs> शिकले.
ओके. सो जिलबी म्हटल्यावरती गोड हा पदार्थ आलास, तर तुला काय गोड खायला आवडतं?
मला जिलबीच आवडते, खूप आवडते जिलबी.
Oh really?
Yes.
आणि त्याचा जसा आकार मगाशी सर म्हणाले की गोल गोल किंवा असं गुंतागुंत असं आहे, तर मग तुझ्या लाईफमध्ये अशी कधी गुंतागुंत झाली आणि ते तू कशी सोडवली आहेस किंवा असं काही एखादा किस्सा, त्याबद्दल काय सांगशील?
नाही का, असं जिलबीसारखं गोल गोल माझ्या लाईफमध्ये असं काही झालेलं नाही आहे, पण अशाच स्वीट मेमरीज आहेत जिलबीबरोबरच्या, की आपण काही सण असेल तर जिलबी खातो आणि यू आर एक्सायटेड. पण ती जिलबी जितकी गोल गोल असते तसाच आमचा सिनेमाही आहे आणि ते तुला कळेल की तो एवढा गोल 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 का फिरतोय आणि त्याचं नाव एक्झॅक्टली जिलबी काय.
ओके. सो शूटिंग दरम्यान काही मग गमती जमती झाल्या का किंवा कोणासोबत सहकलाकार म्हणून काहीतरी असं वेगळं काहीतरी घडलंय असं काही आवडेल प्रेक्षकांना हे ऐकायला?
वेगळं असं काही नाही, पण ह्या जिलबीच्या शूटिंगच्या निमित्ताने एका स्पेसिफिक ब्रँडची कॉफी आहे जी मी जास्त प्यायला लागले. त्याचं कारण म्हणजे प्रसाद ओक, त्यांनी इंट्रोड्यूस केली ती मला. आणि आता माझा नवरा खरं तर खूप जास्त इरिटेट झाला की अगं तू ही केवढी कॉफी पितेस, आपल्या घराच्या बाहेर ते एक आउटलेट टाकतील एवढी तू कॉफी पितेस.
ओ. हां.
सो जिलबीने मला ती एक वेगळी माझी कॉफी दिली आणि ती आता सुरूच आहे त्याचं.
ओके.
आणि ते माझ्यासाठी आणि स्वप्नील दोघांसाठीही होतं ते आमच्यासाठी.
आज हो, कमाल, म्हणजे काहीतरी वेगळं.
हो. <laughs>
सो चित्रपट शूट करताना प्रसाद सर असतील, स्वप्नील सर असतील, तर त्यांच्यासोबत कसा एक्सपिरियन्स होता? आता अर्थात दिग्गज कलाकार म्हटल्यावरती.
डेफिनेटली दिग्गज कलाकार आहेत आणि एक त्यांच्यासोबत काम करण्याचं एक वेगळं प्रेशर असतं, कारण जेव्हा ते काम करतात तेव्हा ते प्रत्येक शॉटमध्ये परफेक्ट असतात आणि त्यांचा परफेक्शन लेवल तुम्हाला मॅच करायचा असतो, त्याचं एक वेगळं प्रेशर असतं. आणि हे सगळे ॲक्टर्स वन टेकमध्ये खूप जास्त बिलीव्ह करतात आणि मी खूप ग्रेटफुल समजते की ती सवय माझ्यातही कुठेतरी येऊ पाहते. मीही आता दुसऱ्या तिसऱ्या टेकनंतर जर आता मी सिरियल करते तर दुसरा तिसरा टेक जर माझ्यामुळे होतोय तर मी स्वतः कॉन्शियस व्हायला लागते की अरे बापरे नाही, हे आपलं चुकतंय, आपण इथे वेल प्रिपेअर्ड नाही आहोत. म्हणजे माझ्यासाठी पण आता तेच झालंय की वन टेक ओकेच झाला पाहिजे, मग आपल्याला आपण परफेक्ट किंवा आपलं काम ओके होतंय हे आपल्याला कळत असतं. सो ह्यांच्याकडनं मी डेफिनेटली हे शिकले आणि throughout the shooting experience एक लर्निंग एक्सपिरियन्सच होता ह्यांच्याबरोबर काम करण्याचा. हे काय बोलतायत, कसं वागतायत, काय करतायत, हे सगळं बघणंच मला असं वाटतं की एक ट्युटर लावण्यासारखंच आहे.
ओके. तर हा jilabi जो चित्रपट आहे तर तो प्रेक्षकांना यातून काय शिकायला मिळेल याबद्दल तुला काय वाटतं? म्हणजे का पाहावा चित्रपट प्रेक्षकांनी, काय त्यांना यातून मिळणार?
त्यांना मिळणार एक डेफिनेटली खूप आउटस्टँडिंग सिनेमा आणि आउटस्टँडिंग ट्विस्ट अँड टर्न्स जे ते एक्सपेक्टच करत नसतील. म्हणजे जेव्हा मी फिल्म ऐकत होते तेव्हा आपण आज तूही मीही आपण नेटफ्लिक्स बघतो, आपण कानडी सिनेमा बघतो, आपण मल्याळम सिनेमा बघतो, आपण इतके हुशार झालेलो आहोत ना. काही काही जण असतात बघ, आता ते होण्याच्या आधीच बोलतात, आता बघा हा तो करणार आहे. सो ते वाचत होते आणि माझ्या डोक्यात असं झालं होतं की अच्छा आता हा तो करणार, पण ते कॅरेक्टर तेव्हा ते करतच नाही, काहीतरी वेगळंच करतो. सो असे अनेक ट्विस्ट अँड टर्न्स आहेत या सिनेमामध्ये.
ओके.
सो वेगळ्या पद्धतीने हा सिनेमा ड्राईव्ह होतोय आणि not just एका कॅरेक्टरसाठी, म्हणजे फक्त स्वप्नीलसाठी नाही किंवा फक्त प्रसादसाठी नाही किंवा फक्त माझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठी जे ॲक्टर्स ह्या सिनेमाशी रिलेटेड आहेत त्यांच्या सगळ्या कॅरेक्टरमध्ये काहीतरी वेगळंपण आहे आणि ते वेगळंपण कसं छान पद्धतीने नितीन कांबळे सरांनी बसवलं आहे ना, ते बघणं एक छान व्हिज्युअल ट्रीट असणार आहे डेफिनेटली. आणि मी फक्त एवढंच म्हणेन, jilabi बघताना एक्सपेक्ट the unexpected.
Okay. तुला काय शिकायला मिळालं या चित्रपटातून?
मला खूप काही शिकायला मिळालंय, पण मी तुला <laughs> ते सांगेन सिनेमा रिलीज झाल्यानंतर किंवा मी जेव्हा पुन्हा येईन इंटरव्ह्यू करायला तेव्हा आपण बोलूया याच्याबद्दल.
नक्कीच. आणि चित्रपटात जे कलाकार आहेत तर त्यांच्याविषयी एक एक शब्दात किंवा एका वाक्यात तुला आन्सर करायचं आहे. स्वप्नील सर.
स्वीट.
वाक्य.
अच्छा, वाक्य. स्वप्नील खूपच चांगला आहे आणि खूप समजून घेतो. He is not just a co actor, he is a very good friend. आणि बस, आता मी त्याच्याबद्दल खूप जास्त बोलू शकते.
Prasad Oak.
पहिल्यांदाच काम केलं आहे मी त्यांच्याबरोबर आणि he is very strict.
Okay. Parna.
Parna, मी पर्णाबरोबर एकही सीन शूट नाही केला आहे, सो आमचं इंटरॅक्शनच नाही झालं. माझं इंटरॅक्शन मी तुला सांगते ह्या दोनच कॅरेक्टर्सशी आहे.
प्रणव वगैरे पण नाही, कोणाशीच नाही.
नाही, कोणीच नाही.
ओके. बरं, मग दिग्दर्शकांबद्दल काय म्हणशील? कांबळे सर.
नितीन कांबळे गोडही आणि गोडही.
ओके. चित्रपटाचं डायरेक्ट प्रमोशनच म्हटलं तरी चालेल. सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि 17 जानेवारीला आमचा चित्रपट रिलीज होतोय, ज्याचं नाव आहे जिलबी. प्लीज तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जिलबी एवढी गोड आणि जिलबी एवढी सरळ.
Okay, so thank you so much, all the best.
Thank you.